आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरा मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार जीवन रायते यांनी आज आपल्या परिचय पत्रकाचं प्रकाशन केलं आहे. जीवन रायते हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक राजकीय क्षेत्रात अग्रेसर आहेत. जीवन रायते यांनी अनेक लोकोपयोगी प्रश्न देखील आपल्या आंदोलनातून आणि निवेदनातून मार्गी लावले आहेत. त्यांच्या याच सामाजिक कार्यात बघत स्थानिक नागरिकांनी आता त्यांना यंदाच्या निवडणुकीत उभं राहण्यासाठी प्रोत्साहन दिलं आहे. नागरिकांच्या आग्रहाखातर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक अकरा मधून जीवन रायते हे आता उमेदवारी करणार आहेत. दरम्यान सातपूर पंचक्रोशीमध्ये जीवन रायते यांनी केलेल्या कामाचा बघू एकदा लेखाजोखा. कर्तव्य सेवाभाऊ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सातपूर विभागातील नागरिकांसाठी मोफत रुग्णसेवा गेल्या पाच सहा वर्षापासून जीवन रायते हे देत आहे. त्याचप्रमाणे अविरतपणे सुरू असलेल्या मार्फत बेड, वॉकर, व्हीलचेअर, कमोड इत्यादी साईटसुद्धा जीवन रायते हे मोफत देत आहे. कोरोना जागतिक महामारीमध्ये अखंड सेवा देणारे डॉक्टर यांच्या पक्षाच्या माध्यमातून फिजिशियल, पीपी किट व मास्क यांनी उपलब्ध करून दिला होता. तसेच सातपूर विभागातील नागरिकांना किराणा सामान, भाजीपाला, गरजूंसाठी जेवण, नाश्ता, पाणी बॉटल, मास्क इत्यादीचे देखील वाटप जीवन रायते यांनी केलं होतं. तसेच सातपूर विभागातील कामगार नगर, प्रबुद्धनगर, संतोषी मातानगर, सातपूर गाव, सातपूर कॉलनी, महादेवनगर या ठिकाणी कोरोना तपासणी केंद्र व चाचणी केंद्र तसेच या दरम्यान औषधे व रेमडेसिवीर इंजेक्शन देखील उपलब्ध करून दिले होते. सातपूर विभागामध्ये कोरोना काळात होणाऱ्या किराणा मालाच्या दराच्या वाढीव नागरिकांची अधिकची लूट थांबवण्यासाठी ना नफा न तोटा या संकल्पनेवरती आधारित माफक किराणा केंद्र सुमारे पंधरा ठिकाणी सुरू करून नागरिकांना माफक दरात किराणा उपलब्ध करून दिला होता. अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयातर्फे नागरिकांना प्रधान रेशन दुकानात नागरिकांना सुरळीत रेशन पुरवठा व्हावा यासाठी रेशन प्रतिनिधी म्हणून पदाधिकारी यांची नेमणूक करून नागरिकांना न्याय देखील मिळवून दिला होता. दरम्यान जीवन रायते यांच्या सर्व सामाजिक कार्याचा लेखाजोखा बघता स्थानिक नागरिकांच्या इच्छा खातीर जीवन रायते आता आगामी निवडणुकीमध्ये उभे राहत आहे.
आज या ठिकाणी होऊ घातले नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी प्रभाग अकरामध्ये ड जनरल पुरुष या गटासाठी इच्छुक आहे. त्या निमित्ताने आज दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळ मंदिराच्या चरणी नारळ अर्पण करून आज आम्ही प्रचार पत्रकाची सुरुवात केलेली आहे. हा सर्व स्थानिक पद्धती स्थानिक जे रहिवासी आहेत, स्थानिक रहिवासींचा जो रेटा होता का आम्हाला स्थानिक नगरसेवक पाहिजे, स्थानिक माणूस पाहिजे, त्या निमित्ताने आमच्या स्थानिक भागातली कामं होतील. त्यासाठी आम्ही आज सर्व या ठिकाणचे सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, महिला मंडळी असतील, मोठ्या संख्येने उपस्थित झाले. मी खरंच सर्वांचे ऋणी आहे आणि असे ऋण, असे जे तुमचे उपकार असतील ते माझ्यावर तुम्ही कायमस्वरूपी ठेवा व या ठिकाणावर आपण सर्वांनी एकजुटीने आपल्या भागातला एक नगरसेवक झाला पाहिजे या उद्देशाने आपण सर्वांनी ताकदीने उभं राहा व घरोघरी जाऊन आपण जसं घरोघरी जाऊन सर्व जर वैयक्तिक प्रचार केला तर बऱ्याच प्रमाणात आपण आपल्या भागामध्ये नगरसेवक निवडून येईल आणि त्यानिमित्ताने आपल्या भागातला विकास जो काय असेल तो नक्कीच होईल. मी सर्व ज्येष्ठांचे, या ठिकाणचे भागातील नागरिकांचे, महिलांचे, विशेष करून महिलांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी सकाळी नऊ साडेनऊचा टायमिंग हा सर्व स्वयंपाकाचा असतो, भाजी भांडी धुवायचा, कपडे धुवायचा असतो, तरी वेळात वेळ काढून या ठिकाणी आले. मी सर्व महिलांचेही खूप खूप आभारी आहे व सर्व नागरिकांचे खूप खूप आभारी आहे की सर्वांनी या ठिकाणी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले.
आज या ठिकाणी दक्षिणमुखी हनुमान मंदिरासमोर जीवनभाऊ रायते यांच्या महानगरपालिका इलेक्शनसाठी प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, महिला यांनी या ठिकाणी हजर राहून आज जीवनभाऊला जो सपोर्ट केलेला आहे तो आज खूप महत्त्वाचा आहे. जीवनभाऊ या ठिकाणून अ मधून ना ड मधून निवडणूक लढवण्याची तयारीत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या गटातर्फे त्यांना तिकीट या ठिकाणी नक्कीच मिळेल आणि त्यांना आपण सर्वांनी भरभरून मदत करून आणि त्यांना महापालिकेमध्ये आपल्या प्रभागाची कामे करण्यासाठी पाठवायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने त्यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांचा प्रचार करायचा आहे. थांब.
श्री जीवन रायते आमच्या सातपूर या विभागातून या ठिकाणी निवडणुकीसाठी उभे राहत आहेत. तर माझी अशी इच्छा आहे की सर्व महिलांनी आमची जी नवदुर्गा महिला मंडळ आहे यांनी या महिला मंडळासाठी त्यांनी यावर्षी खूप सहकार्य केलेलं. त्यानंतर नवीन कुणीतरी उमेदवार या ठिकाणी आपल्या भागातून उभा राहतोय आणि त्यांच्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी इच्छा आहे. तर त्यांचा त्यांच्यासाठी आमचा सर्वांचा भरभरून प्रतिसाद असणार आहे आणि आम्ही महिला त्यांच्या बहिणी, त्यांच्या लाडक्या बहिणी त्यांच्यासाठी या ठिकाणी खंबीरपणे उभ्या राहणार आहेत. भा- प्रत्येक पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, त्याचप्रमाणे आमच्या नवदुर्गा महिला मंडळाच्या या ठिकाणी त्यांना भरपूर छान प्रतिसाद असणार आहे आणि हातभार असणार आहे.
थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा.
त्यासाठी त्यांना खूप शुभेच्छा, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी भरपूर शुभेच्छा आणि त्यांना छान यश मिळावं हीच आमची इच्छा आहे. Thank you.
Role.
अ, सर्वप्रथम दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळाकडून मी त्यांचं अभिनंदन करते. तसंच नवदुर्गा महिला मंडळाकडून त्यांचं खूप खूप अभिनंदन. ते आपल्या वार्डामध्ये आपलं काम करण्यासाठी उभं राहत आहे, कारण त्यांनी अनेक कामं आधी पदही नसताना खूप आधीपासून सुरू केलेले आहे. अनेकांच्या समस्या, दवाखान्यासाठी मदत, तसेच लाडकी बहीण योजना, आमच्या सगळ्या कॉलनीतल्या लाडक्या बहिणींसाठी त्यांनी खूप मोलाचं सहकार्य केले आहे. आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहे. तसंच आमचं दरवर्षी जे नवदुर्गा महिला मंडळ कार्यक्रम करतं त्याच्यासाठी त्यांचं खूप सहकार्य लागतं आणि म्हणून ते या वार्डातून उभे राहिले आहे. सर्वांनी त्यांचा त्यांच्यासाठी पाठिंबा द्यावा आणि त्यांच्या पाठीशी उभं राहावं.
जीवन भाऊ हे यावेळेस नगरसेवकासाठी उभे राहिलेले आहेत, ते- त्यांच्यासाठी आमचं फुल सपोर्ट आहे. ते कारण की आम्हाला आमच्या विभागातून, आमच्या भागातून एक आमचा हक्काचा नगरसेवक पाहिजे, त्याच्यासाठी ते आ- आम्ही त्यांना आग्रह करून उभं केलेलं आहे.
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ रामदास शिंदे, श्रीधर दिगोळे, श्रीकांत कदम, राजेश भावसार, दानी जप्पा, बन्सीलाल रायते, दादा निगळ, छगन बंधुरे, जीवन मटाले, शिवाजी मटाले, जगन पवार, विलास देशपांडे, किरण पगारे, विकास सोनवणे, बाळासाहेब पाटील, डॉक्टर सुनील आंधळे, दीपक जोशी, भगवान रायते, जगदीश रायते, बाळासाहेब रायते, दिलीप कटरिया, संदीप हांडगे, गुड्डू त्रिवेदी, प्रशांत कोल्हे, सचिन वाघ, विनोद नाईक, जैनुद्दीन शेख गिराशे, मुन्ना एखंडे, परमानंद चांदणे, अरुण पानपाटील, मंगला मानकर, दीपक बंधुरे, शरद सांगळे, महिला मंडळ जिजाबाई पगारे, वर्षा भावसार, नैना धात्रक, सुनीता सुपले, संध्या भवर, चांदणे मावशी, खोडे मावशी, दराडे मावशी, खोडे वहिनी, यादव मावशी, निलेश बंधुरे, प्रशांत गांगुडे, श्रेयस माळवे, ऋषी खारोटे, सुयोग मोरे आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, त्याचप्रमाणे तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.